मार्ग आपला चिकून दिसते आपल्याला.
जे पाणी आहे ना, मेन
ही नाही दिसतो आपण.
आता पाण्याचा फोर्स कमी आहे. आपण ते पत्र दिलं नगरपंचायतीने कोणाला दिले? ना मग तो आदेश पण द्या की ह्या ढासळलेला जे तात्पुरतं काम करण्यात आलेलं आहे, तरी वाहतुकीला अडचण नाही.
ही रिकमेंडेशन आहे ना, इंजिनियरचं मुखरीकरण झालं पाहिजे, मग मुखरीकरण झालं. इंजिनियरनं हे करायला पाहिजे.
आपल्याला आपल्याला पत्र कोणाला आलं होतं ब्रिज बंद करा म्हणून?
कुठलं ज्यावेळी भिंत ढासळली आपणच की
आपणच पत्र दिलं रे. मग तो आपण टेक्निकल इश्यू नाही आलेला. आता घ्या की ढासळलेलं काम पूर्ण झालेलं आहे. जो ऑडिट आहे, टेक्स्चर ऑडिट, ते करण्याचं पत्र दिले कधी आपण? गेली दोन वर्ष दिले.
पंधरा दिवस झाला आता.
नाही नाही, दोन वर्षापूर्वी दिलेलं आहे.
हा, दोन वर्ष. हो, काहीच नाही.
त्यांचं काय अभिप्राय आला काय? नाही ना. मग ढासळलेल्या भागाचं काम पूर्ण झालेलं आहे. आपण कसं ठरवणार खालचा ब्रिज तेव्हा जो बांधलाय ना तेव्हा स्ट्रक्चर आवश्यक असेल अधांतरी. माझं म्हणणं आहे की ढासळलेलं नाही ना, सगळ्यांना सांगतोय, ढासळलेल्या भागाचं काम पूर्ण झालेलं आहे. तरी ढासळलेला भाग पूर्ण झाल्या कारणाने सगळ्या ठिकाणी वाहतूक करण्यात अडथळा येत नाही असं द्या. तसं लोक देत आहेत की अतिवृष्टीच्या काळामध्ये फक्त ते काम वाहतूक बंद करतील जेव्हा वेळ गव्हर्नमेंट त्यावेळेला. संपलं. ते पत्र करता तुम्ही एकट्या जाऊन घेऊच नका.
थोडीशी डागडुजी झाल्यानंतर
ते ब्रिज आहेत ना, ते ब्रिज पूर्ण पूर्ण तालुक्यात असे जर ब्रिज बघितले ना, आम्ही फोटो काढून देतो.
आपण तुमचं म्हणणं बरोबर आहे,
सगळ्या गा- गाड्या बंद करा, सगळ्या गाड्या बंद करा.
पण ह्या
ऐका ना, असे कितीतरी आहेत, कितीतरी ब्रिज आहेत.
हा हा एक तो बाकी हा जो ढासळलेला भाग होता ना तो आपल्या धोका वाटला, बरोबर.
नाही नाही, आपलं सांगतोय. बर.
पण दोन वर्षाची गोष्ट आहे, तो कोण नाकारत नाही. तर आता काम पूर्ण.
तिकडनं रस्ता आहे ना नगरपंचायतचा, तो महामार्ग आहे, टाका तिकडनं.
तिकडनं काढा, त्या त्या रोडने काढा, तो त्या महामार्गाने गाडी काढा, आम्हाला काय करायचं नाही.
आम्हाला काय करायचं तिकडनं टाका. मग हा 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 रस्ता पूर्णपणे
चालत जाऊ,
मग आपण मत बघतो गाव
बंद व्हायला पाहिजे.
पुन्हा बंद होणार.
हा रस्ता पूर्णपणे बंद व्हायला पाहिजे.
गावाला काय करतात ते. बंद व्हायला पाहिजे.
तिकडनं गाडी टाका.
गावात उठलं गाव काय पण
आम्हाला काय म्हणायचं नाही.
शेवटी पर्याय उरला तर आम्ही पण उठतो.
हा,
हा
तिकडनं गाडी टाका, तिकडून
तिकडनं टाका गाडी.
आहे मी आहे.
टाका, गाडी आली पाहिजे. पण हा रस्ता आहे ना, आम्ही तुम्ही जाणून बुजून हा आमचा रस्ता बंद करताय, त्याच्यामुळे कुठलीच गाडी जाऊ नये.
बंद करतात. चांगला ब्रिज असून तुम्ही नाही म्हणताय.
कशाला आम्ही आजच गाड्या बंद करतो, एवढीच गाडी निघते कोणाची.
आणि आजच उभ्या महिन्याभर थांबलो आम्ही.
चालत जाऊ, किती करू तुम्हा. अहो दोन चार चार दिवस आम्ही तिकडे तुमचं हे आहे ना, तो हायवे हायवे सारखा केले रोड जायला, तिथं पण तुम्ही येऊन आलं
साफ केलाय, जाऊन बघाल ते
आज पण तो
बघत नाही.
नाही नाही.
तुम्ही बघा जाऊन. चार
चार दिवस लाईट नव्हती, पोल अख्ख्या गावानी पोल टाकला ना, उभा केला होता पोरांनी लाईटीचं.
नाही ना, ऐका ऐका, माझं म्हणणं काय, आम्ही इथं बसलो तर इथले गांधी चौकातल्या गाड्या जातील काय?
जातील, तिकडनं जातील.
तिकडनं जातील.
सांगतो बघा, गाडीवर तिथंच बसायचा.
बसायचा.
तो नगरपालिकेचा रस्ता आहे, जाऊ दे तिकडनं गाडी.
हा जाऊ द्या.
उद्या ठरवू कुठं बसायचं तो. आता गप्पा बसा नाही नाही करायची, बघूया उद्या काय करायचं तो आपण.
उद्या कशाला, आजच बसायचं.
नाही आत्ताच.
आले हो ना, घरात जायचंच ना.
आणि बायका पोहोच यायचा.
काहीतरी अडचण आहे.
विषय कसं आहे, आता ज्यावेळेस इंजिनियर सुद्धा बोललो, ते काम तात्काळ जे दुपारी बोललो कॉन्क्रिटीकरण करा, ते करून घेतो.
तिथनं गाडी जाईल.
ते झालं की एसी जाईल, पण ते करायला आठ दहा दिवस किंवा पंधरा दिवस ते वाढून घेऊन
नाही, पण आता गाडी
आताच
ऐका, हे एका एकाने बोला.
एकानेच बोला, एकानेच कोणतरी बोला.
मी काढा लागलोय, सोल्युशन दिलंय.
हा.
आता दुपारी आपण सर्वे केलाय तिथलं, झाडं जर कटिंग करायची असेल कटिंग करायला मला काय अडचण नाही, पण विषय तो आहे ना, तो एकाच ठिकाणचा पॉईंट तिथं रिस्की आहे. हे इथलं चालू होईल लगेच. हे काम कसं आहे, दोन दिवसाच्यात काम चालू करायला सांगतो, काही अडचण नाही.
तो पण ते- ती- तिच्या सुर्ला मार्गी जाऊ दे ना.
सुर्ला मार्गी
नगरपालिकेचा हद्दीतला जो विषय आहे तिथं हात वरती नगरपालिकेनं कुठेच केलं नाही.
सुर्ला मार्गी द्या साहेब.
आता सन्माननीय नगरसेवक आहेत, तहसीलदार आहेत, सगळ्यांनी कुठे
सर, तुम्ही तुम्ही हात वर इथं करताय. इथे इथे
हात वरती करायला
तुम्हाला तुम्हाला फक्त आम्ही जो रस्ता दिला होता काम चालू.
अहो, पण नाही होणार ना ते. काय ते